एका शेतकऱ्याला दोन मुली होत्या त्या शेतकऱ्याने दोन्ही मुलींचं लग्न लावून दिलं त्या शेतकऱ्याने एका मुलीला कुंभाराला दिलं तर दुसऱ्या मुलीला एका शेतकऱ्याला दिलं काही दिवसांनंतर तो शेतकरी आपल्या दोन्ही मुलींना भेटायला गेला पहिल्यांदा तो कुंभाराच्या घरी गेला कुंभाराच्या घरी गेल्यावर ती मुलगी आपल्या वडिलांना म्हणाली बाबा तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की या वर्षी पाऊस कमी पडू दे पाऊस जर कमी पडला तर चिखल होणार नाही आणि आम्हाला मडके बनवता येतील त्यामुळे आम्हाला खूप सारे पैसे मिळतील तो शेतकरी आपल्या मुलीला म्हणाला मी घराकडे गेलो की देवाकडे हीच प्रार्थना करेन त्यानंतर तो शेतकरी आपल्या दुसऱ्या मुलीकडे गेला दुसरी मुलगी शेतामध्ये काम करत होती ती मुलगी आपल्या वडिलांना पाहून म्हणाली बाबा तुम्ही देवाकडे ही प्रार्थना करा की या वर्षी खूप पाऊस पडू दे कारण आम्ही शेतामध्ये खूप सारी पेरणी केली आहे जर या वर्षी पाऊस चांगला पडला तर आम्हाला शेतातून खूप सारा फायदा होईल आणि भरपूर पैसे मिळतील त्यानंतर तो शेतकरी आपल्या दोन्ही मुलींना म्हणाला मी देवाकडे हीच प्रार्थना घरी गेल्यावर तो शेतकरी रात्रभर विचार करत होता की देवाकडे कोणती प्रार्थना करायची खूप विचार केल्यानंतर तो सकाळी उठून आपल्या दोन्ही मुलींना एकत्र बोलवतो आणि पहिल्यांदा कुंभार मुलीला सांगतो समज जर पाऊस या वर्षी कमी पडला तर तुला खूप सारा फायदा होईल त्यातील काही पैसे तू शेतकरी मुलीला दे नंतर तो शेतकरी मुलीला सांगतो समज या वर्षी पाऊस चांगला झाला तर तुला शेतीतून भरपूर उत्पन्न मिळेल त्यातील काही उत्पन्न तू कुंभार मुलीला दे कथेचे तात्पर्य हेच आहे की आयुष्य म्हणजे एकमेकांना मदत करणे पुढे जाणे हेच आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद